हा माझा कान करून गाजलेला हाच तो सांगवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, संतोष शिंदे, अपोजिट शिंदे यांचा सुंदर असा नजर असणारा घोडा, डबल महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, हाच तो लाडका अर्जुन. ये अर्जुन दादा हलगीवाला बोलत असं आणि वाजल असं. शिस्तबद्ध चारी बाई नाटकं झालं पाहिजे. हॅलो हॅलो. ये अर्जुन दादा हलगीवाला बोलत असं आणि वाजल असं, पण काम कसं म्हाताऱ्या माणसाला झालं पाहिजे. म्हाताऱ्या माणसाची घालते मान, तर मान हलवून बारी. ये अर्जुन दादा नवरदेवाच्या हौसाने सांगितलंय, वाघा नवरदेवाची हवा झाली पाहिजे, पण नवरदेवांना धोक्यात बसल्यासारखं वाटलं पाहिजे. मान हलती पण वरच्यावर नवरदेव हल्ला पाहिजे. एक बार मागच्या पाहिजे झेलून झालं पाहिजे, झेलून. ये अर्जुन वाघा पब्लिक नाच बघते. एक बार सगळ्या पब्लिकला नाकाने रामराम झालं पाहिजे. बोलायचं आवाज आला पाहिजे. बोल एक बार, बोल बोल लवकर पुरे आवाज आला. अजून एक बार, अजून एक बार. अरे नवरदेव हल्ला पाहिजे, एक बार हल्ला पाहिजे. ये अर्जुन दादा, नवरदेव का हालत नाही. वसमोर सगळ्या बहिला नाकाला राम राम. बोल एक बार आधी बोल, आवाज आला पाहिजे जोरात बोल. पुढे बोल बोल. अजून एक बार, अरे एक बार नवरदेव हल्ला पाहिजे. अर्जुन गावात हल्ला एक बार. अरे शाबास, चौरगारा बारीक ये अजून बारीक.
अजून बारीक.
ये अर्जुन. दादा, जसं पंढरपूर वाखरीमध्ये माऊलीचं रिंगण असतं, असं मोकळवर रिंगण झालं पाहिजे. मोकळं पाहिजे, शिस्तबद्ध. चल पुढे. अरे शाबास, चौरगाव जायचंय मालका इशाऱ्यावर. कुठे चौरंग? कुठे चौरंग? शाबास, चौरगाव जाऊन गोल फिरून नाचायचे बारीक. ये अर्जुन. दादा, हलगीवाल्याने सांगायचं आणि घोड्याने ऐकायचं. सांगवी गावातून आणि फलटण तालुक्यातून आलाय, पण वाघा हलगीवाला सांगायला असं काम झालं पाहिजे. पण जशा महिला मंडळी फुगडी खेळतात, अशी मागच्या पायाने जाग्या गोल फिरून फुगडी झाली पाहिजे. बरं, मागच्या पायाने फुगडी मोकळी. अरे नाही नाही अर्जुन, जमत नाही. वाघा वंशभर फुगडी झाली पाहिजे. एक बार जाग्या मागच्या पायाने फुगडी.
फुगडी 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 फुगडी.
अरे शाबास. आता एक बार जाग्यावर लंगडी झाली पाहिजे. उजव्या पायाने उचल, उचल एक बार लंगडी. अरे शाबास. आता नुसतं कान हल्लं पाहिजे. हलव कान अजून एक बार. बारीक जाग्यावर.
ये. ये अर्जुन दादा, गडबड नाही. पुढच्या पायानं नवरदेवांच्या कुरवलं बोलवायचे, एक बार बोलू. नवरदेवांच्या कुरवलं या पुढे बोलो एक बार जोरात. हॅलो मन एक बार जाग्याव. शाबास, चल पुढे हळू. ये अर्जुन वागा, गडबड नाही. चारी पायनं बांधत असेल तर पुढे हळू.
अजून बारीक.
ये अर्जुन दादा, नवरदेव जरा नाराज दिसते. नवरदेव नाराज नाही झाला पाहिजे, पण कसा हल्ला पाहिजे? अरे एक बार हलून झालं पाहिजे, हलू एक बार. ये अर्जुन दादा, नवरदेव का हलत नाही. नवरदेवांना भरपूर गरम होतंय. एक बार मागण्या शिफ्टीचा पंखा झाला पाहिजे. कसा? एक बार मागण्या शिफ्टीचा पंखा जाग्या. टायमिंग कमी आहे सर, मागे बरं पुढे या. शिस्तीत घोडा दोन पायावरती उभा राहील. दोनच वेळा घोडा उभा राहील. ये अर्जुन दादा, दोन पायावरती शिस्तीत उभा राहायचे, गडबड नाही. उतर एक बार जाग्यावर. नाही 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 नाही, जुळत नाही, जुळत नाही, गडबड नाही झाली पाहिजे. अर्जुन कसा एकच बार जागे दोन पायावरती शिस्तीत उभा राहते. उचल. अरे बस बस बस. ये अर्जुन दादा, चांदीच्या परातीवरती अर्जुन तुझं नाव आणि सोन्याच्या गलासावरती तुझे मालक संतोष शिंदे, आप्पा शिंदे यांचं नाव. म्हणून सांगतो दादा, तुझ्या समोर हलगी वाजवतो. शुभम आयवळे माझं नाव आणि फलटण माझं गाव. पण काम कसं आहे? हलगीवाला बोलला असं एक बार नुसता राडा झाला पाहिजे. हॅलो एक बार नवरदेव काय.
मायवळचं नाव.
अरे नाही नाही, अर्जुन नवरदेव हलत नाही. शेवटचा डाव आणि शेवटची झलक पण चपके आलं की एक बार हल्लं पाहिजे, हल्लं. ये अर्जुन दादा, एवढं लांबून आलाय, पण नवरदेवाची हवा झाली पाहिजे. पण जसं मानवलं गोड हत्याला अशी नवरदेवाची मंडवळी हल्ली पाहिजे. एक बार मागणं बोलणं पाळणं झालं पाहिजे हलून. शाबास, जाग्यावर दोन पायवरती उतर. चल एक बार जाग्यावर. शिस्तीत, अजून एक बार. डीजे चालू कर.